माझा संबंध विकास आणि प्रगतीचा पण आहे. तुमचा परिवाराचा वंशज तुमची सेवा पर्यंत, जीवन पर्यंत करणार, हे माझा संकल्प तुमच्या जवळ आहे. आणि आज आपण मनापासून स्वागत झाला, एक एक आजीला, एक एक आईला, एक एक बहिणीला मी मनापासून मी धन्यवाद देतो. माझ्या संपूर्ण परिवार पर्यंत संपूर्ण धन्यवाद सगळ्यांना मी देतो आणि हे विश्वास तुम्हाला देतो की तुमचा योद्धा तुमचा समर्पणला सदैव तत्पर आहे. एक भावना घेऊन जय भवानी, जय शिवाजी, भारत माता की.